6.
आई, दीदी आजीकडे गेली आहे.
हां,
मग तिला आजी किती चांगलं खायला देत असेल.
खाली आले. मग आजीकडे त्यासाठीच जाते ना, आजी तिचं फेवरेट फेवरेट खाऊ घालते. मग
मला काहीतरी म्हणा ना तू.
काय बनवू स्पेशल बनवू?
काहीतरी स्पेशल.
काय बनवू? मँगोचं करू?
Mango cake.
Done. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दीदी नसताना मंथनच्या फरमाईशचे पदार्थ आपण बनवत आहोत, कारण दीदी गेलेली आहे मामाच्या गावाला आणि तिकडे आजी लाड पुरवते, म्हणून मंथनची फरमाईश आहे इकडे तू पण माझे लाड पुरव. तर असेच आमचे मायलेकरांचे व्हिडिओ आवडत असतील तर पटकन subscribe करा, कमेंटही करा. तर आज त्याला खायचं आहे आंब्यापासून काहीतरी वेगळं, कारण आंबे तो तर खातो, रस खातो, रसपुरी खातो, आज पण त्याला आईस्क्रीम पण करून झालं आहे. मग त्याला हवं आहे आज आंब्याचा केक. चला म्हणलं करून घेऊयात, कारण आदल्यामधल्या वेळेत मुलांना आहे ना भूक लागते. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आउटडोअर खेळतात भरपूर आणि मग आले की खाव खाव करतात. मग हा आंब्याचा केक बनवत आहोत आणि यामध्ये ना तर इथे मी घेतलेला आहे बारीक रवा 1.5 कप. आता हा बारीक रवा जरी असला तरी हा मिक्सरमध्ये आपण छान फिरवून घेणार आहोत. जितका शक्य असेल तितका बारीक करून घेणार, कारण यामध्ये मैदा वगैरे आपण नाही घालणार आहोत. चला आता हा रवा आपण काढूयात बाउलमध्ये. आता हा रवा बाजूला ठेवूयात. इथे आंबा मी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आंबा आहे हा. आता याचा देठाकडचा पोर्शन जो आहे काढून घेऊयात आणि अशा उभ्या फोडी करूयात. आता या आंब्याच्या आहे ना गर आपण काढून घेऊयात. सो उभे आणि असे आडवे स्लिट मारले की हे छान असं ओपन होतं आणि याचा गर आहे ना काढणं कम्पॅरेटिव्हली खूप सोपं होतं. 1.5 कप रव्यासाठी 1 कप इथे आंब्याचा गर मी घेणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा फिरवून घेतला ना त्यामध्येच अर्धा कप साखर घालूयात आणि याची पूड तयार करूयात. तर यामध्ये आंब्याच्या या फोडी घालूयात आणि हेही छान ब्लेंड करूयात. आता हा तयार आंब्याचा पल्प जो आहे हा आपण काढूयात या रव्यामध्ये.
मिक्स करूयात. आता हे हलकंसं मिसळत आलं की यामध्ये घालायचं साधारण एक 5 ते 6 चमचे साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही पाव कप तेल जरी वापरलं तरी चालेल, पण मी तूप घालते, त्याची चव छान उतरते. आणि मुख्य म्हणजे बऱ्याच जणांचं कन्सर्न असतं की तूप नसेल, तेल नसेल तर काय वापरू, तर हे वापरू शकता किंवा मग अर्धा कप बटर वापरलं तरी चालेल. आणि आता यामध्ये घालूयात अर्धा कप दूध. आता हे छान सगळं एकसंध करून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक पाव कप पाणी फक्त घातलं होतं, जेणेकरून जो पल्प त्याला चिकटला होता तो निघेल. आता हे बघा भरपूर पल्प आहे यामध्ये. आता हाही मिसळून घेऊयात. रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यालाही काही चिकटून नाही राहिलेला पल्प. सो अर्धा कप दूध आणि वर पाव कप पाणी ॲड केलेलं आहे. आता हे छान ढवळून घेऊयात. आता हे बघा तुम्ही काय सुंदर दिसतंय मिश्रण, छान झालेलं आहे, रंग सुरेख आलाय, छान असं दाटसर झालेलं आहे. क्या बात आहे, मस्त सिल्की स्मूथ दिसतंय. आणि आता रवा आहे त्यामुळे हे मिश्रण एक 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हा केक आहे ना अव्हनमध्ये मी बनवणार आहे, तर अव्हन आपण प्रीहीट करूयात 180 डिग्रीला. 5 मिनिट प्रीहीटला लावते. आता तुम्हाला जर हा केक आहे ना कुकरमध्ये करायचा असेल, पातेल्यात करायचा असेल तर 5 मिनिटं हाय हीटवर ते प्रीहीट करून घ्या झाकणासहित आणि मग गॅस मंद आचेवर करा, स्टँड ठेवा आणि ज्या काही टीनमध्ये तुम्ही बनवणार असेल तर ते टीन ठेवून झाकण लावून केक बेक करू शकता. आता इथे हे बघा बॅटर छान मी रेस्ट करायला ठेवलं होतं, खूप सुंदर दिसतंय. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा बेकिंग पावडर. यामध्ये खायचा सोडा वगैरे आपण अजिबात घालणार नाही आहोत, फक्त 1 चमचा बेकिंग पावडरचा वापर करणार आहे आणि ही यामध्ये छान ढवळून घेऊयात.
आता बेकिंग पावडर पण खूप जर तुमची जुनी झाली असेल, एक्सपायर झाली असेल तर काय होतं ना, केक मऊ किंवा मॉइस्ट न होता खूप ड्राय होतो. त्यामुळे शक्यतो केक बनवताना खायचा सोडा, बेकिंग पावडर घालत असाल तर त्याची एक्सपायरी नक्की चेक करा. आता बेकिंग पावडर घातल्यावर तुम्ही बघू शकाल हे पीठ छान फुललेलं आहे आणि फ्लफी झालं आहे. आता हे बॅटर इथे ना हा साधारण 6-6.5 इंचाचा टीन असेल, यामध्ये हे घालूयात. चला आता बॅटर घालून घेतलं की हे छान असं टॅप करून घेऊयात. एक्स्ट्राचं जर असेल हे साईडचे एजेस काढूयात, नाहीतर काय होतं ना, हे एकसारखं नाही केलं तर याला क्रॅक्स जातात, त्यामुळे एअर बबल्स यातले काढून घेणं गरजेचं आहे. हे असं छान टॅप करायचं. अव्हनही प्रीहीट झालेलं आहे. इथे काही कप्स थोडंसं बॅटर उरलं होतं, मग छोटे छोटे कप आहेत पेपर केक, त्यामध्ये ठेवलं आहे. आता जरी अव्हनमध्ये आपण हा बेक करणार असलो तरी डायरेक्ट अव्हनमध्ये ठेवण्यापेक्षा त्याच्यावर एक जाळी ठेवतेच मी काय, म्हणजे तो इव्हनली छान बेक होतो केक. हा ट्रे तिथे जाईल. आणि हे कप्स बघा, यामध्ये थोडं थोडं बॅटर आहे, हे असं साईडला लावते म्हणजे हे काढायला इझी पडतील, कारण केकच्या आधी हे बेक होणार कमी क्वांटिटी असल्यामुळे. आता पुन्हा हे साधारण आपण 40 मिनिटं सेट करूयात. स्टार्ट. आणि एक 35 ते 40 मिनिटं लागतात. 35 मिनिटं झाले की मी एकदा चेक करणार आणि असं वाटलं की नाही आणखी व्हायची गरज आहे तर मग आणखी बेक करून घेणार. आणि मध्ये एक 15 मिनिटं झाले की कप बाहेर काढणार, कारण कप्समधला केकचं क्वांटिटी खूप कमी, 10-15 मिनिटात ते होऊन जाईल. चला आता इथे जेमतेम 5 मिनिटं राहिलेले आहेत केक बेक करण्यासाठी. आता आपण चेक करूयात झाला का नाही. तर हे कपमधले केक होते ना, हे मी आधी काढून घेतले, तुम्ही बघू शकाल छान दिसतात. आणि हा केकही मस्त राईच झालेला आहे. आता यामध्ये सुरी घालून बघूयात, छान क्लीन येते. याचा अर्थ आता हे पुढे काहीच करायची गरज नाही आहे. पण आता यावर आहे ना एक असा छान क्लीन नॅपकिन किंवा सुती कापड एक 10 मिनिटं आपण झाकण ठेवूयात, कारण काय होतं रव्याचा केक आहे तो छान त्यामध्ये मॉइस्ट राहण्यासाठी, छान सॉफ्ट राहण्यासाठी एक 10 मिनिटं झाकण ठेवून ठेवूयात, जेणेकरून त्यातली जी वाफ आहे त्या वाफेमध्ये तो केक छानपैकी मॉइस्ट होऊन जाईल. चला तर मग इथे हा रवा आणि आंब्याचा केक छानपैकी थंड करून घेतलेला आहे. आता हा चेक करूयात. बघू शकाल मस्त राईज झालेला आहे आणि घरामध्ये इतका छान सुवास दरवळतोय या आंब्याच्या केकचा. वाह! आता सुरीने याचे एजेस आहे ना लूज करून घ्यायचे. हलकासा गरम आहे अजूनही हा, पण आपण आता ट्रेमधून तरी बाहेर काढूयात. येस, वाह, काय सुंदर दिसतोय केक, तुम्ही बघू शकाल. आ हा हा हा, सुरेख जाळी आलेली आहे, मस्त सगळ्या बाजूने छान दिसतोय, छानपैकी बेक झालाय आणि हलकासा मॉइस्ट पण झालेला आहे, जसा हवा तसा.
वाव, किती भारी दिसतोय केक.
येस, माऊ दीदी नाही आणि मंथनची मजा सुरू आहे. चला आता कट पण करून दाखवते. वाह, <laughs> असं अजिबात वाटत नाही की हा बिन अंड्याचा बिन मैद्याचा केक आहे आणि तोही आंब्याचा. वाह, काय सुंदर स्लायसेस पडतात, तुम्ही बघा, सुरेख. आणि मला माहिती आहे मंथनला केक खायचा आहे, तेवढ्यासाठीच हा अट्टाच केलेला असतो कायम आहे ना, कारण मुलांना फोटो काढेपर्यंत दम निघत नाही. मग मी असे छोट्याशा ह्याच्यात ठेवते शकत. हे बघा, हा पण सुंदर निघाला. हे घे, थोडा तरी दे, थोडा तरी दे, माझ्या मागे लागला होता. आणि मग लक्षात आलं की अरे ग्लासमधले केक आहेतच की. कसं आहे? मस्त. मावदीदी नाही तर मजा आहे. <laughs> तर मस्त हा केक झालेला आहे. रेसिपी आवडली तर subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशा छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा,
खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं
खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.